शेतकरी मित्रांनो नमस्कार, Palvi Agrico पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहूयात काही कांद्याची वाणं जी आपल्याला उन्हाळी कांदा म्हणून लागवड करायची आहेत, जी अतिशय चांगली असतील आणि विशेष म्हणजे त्यांचं उत्पादन देखील चांगलं असेल, क्वालिटी चांगली असेल, रंग चांगला असेल. तर अशा काही वाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वसाधारण दहा ते अकरा वाण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरू शकतात. कारण आत्ताच्या कंडिशनला जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रभर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, क्षेत्रामध्ये खूप सारं पाणी आहे. तर शेताचं नियोजन आणि त्यासोबतच काही टॉप बियाणे वाण हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर मित्रांनो, उन्हाळी कांद्यामध्ये बरीचशी बियाणं अशी आहेत जी आपण शेतकरी दरवर्षी लागवड करतो आणि त्याच्यातून काही चांगल्या प्रमाणामध्ये उत्पादन घेतो. स्टॉकमध्ये जर ठेवला तर कधी कधी मार्केट चांगलं उचलतं, तर त्याचा फायदा आपल्याला शेतकरी मित्रांनो होतो. आता कंडिशन अशी आहे की सध्याच्या कंडिशनमध्ये एकतर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, कांदा सडायला लागलाय, परंतु अजूनही भाव नाहीये. परंतु आपण दरवर्षीच असं होतं असंही नाही, काही वर्षी आपल्याला अतिशय त्रास होतो, म्हणजेच कांद्याला दर मिळत नाही. तसेच काही वर्षी आपल्याला कांदा एवढा महाग होतो की आपल्याकडे कांदा शिल्लक नसतो. मग कांद्याचं नियोजन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कांद्याचं नियोजन आणि त्यासोबतच बियाचं सिलेक्शन करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही जर बियाणं तुम्हाला घ्यायचं असेल तर काही वाण मी तुम्हाला या ठिकाणी सुचवणार आहे, जे तुम्ही जवळच्या कृषी सेवा केंद्रामधून किंवा इतर प्लॅटफॉर्मवरून खरेदी करू शकता. तर आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे प्रशांत सीड्स. प्रशांत जो कांदा आहे अतिशय प्रचलित आहे महाराष्ट्रामध्ये, राजस्थानमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये हा कांदा खूप जास्त प्रमाणामध्ये चालतो. तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या बियाण्याचं खूप फॅड आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की याचा कलर अतिशय चांगला आहे, म्हणजे गुलाबी कलर, त्यासोबतच साईज एक समान होते आणि रोगांना बळी हा कमी पडतो, म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा अटॅक कमी असतो. तसेच टिकवण क्षमता याची चांगली आहे. हा झाला आपला पहिला वाण. दुसरा जो वाण आहे हा आहे एलोरा. एलोरा गुलाबीमध्ये सुद्धा हीच गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच टिकवण क्षमतेसाठी सुद्धा चांगला आहे आणि हा वाण सुद्धा अतिशय प्रचलित आहे. तिसरा जो वाण आहे याच्यामध्ये आहे पंचगंगा. पंचगंगाचा रॉयल पिंक जो आहे तर हा सुद्धा त्याच प्रमाणामधला कांदा आहे जो आपल्याला उत्पादन घेण्यासाठी अतिशय चांगला ठरतो. त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळा शेतकरी या वाणाला खूप पसंती देतात, कारण याचा कलर, टिकवण क्षमता आणि कीड कमी येते. चौथा जो वाण आहे तर हा आहे गोपेश्वर सीड्सचा भीमाशक्ती किंवा जेनटेक्स सीड्सचा भीमाशक्ती. हा वाण सुद्धा प्रचलित आहे आणि सगळं जवळजवळ सगळ्यांचीच गुणधर्म ही सारखी असतात. साधारणतः साठ एम एम साठ ग्रॅमपासून अगदी एकशे वीस ग्रॅमपर्यंत हा कांदा जो आहे हा साईजला होतो. याच्यानंतर पुढचा जो वाण आहे तर पुढचा वाण आहे अंबर अंबर सीडचा अंबर फाईव्ह जी. हा वाण सुद्धा शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आहे. काही वर्षांपासून आपल्याला हा वाण पाहायला मिळतोय. नाशिक, अहिल्यानगर तसेच छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये या वाणाची लागवड जास्त प्रमाणामध्ये होते आणि उत्पादन चांगले असल्यामुळे हा वाण शेतकरी लागवडीसाठी पसंती करतात. त्यासोबतच पुढचा जो वाण आहे तर या पुढच्या वाणामध्ये सिद्धांत सीडचा वर्धन. सिद्धांत सीडचा वर्धन सुद्धा कांदा अतिशय चांगला आहे आणि सेम याच कॅटेगरीमध्ये येतो. गुलाबी कलर, एक समान साईज, त्यासोबतच चांगली वाढ, रस शोषक किडींचा प्रादुर्भाव जो आहे हा कमी होतो आणि टिकवण क्षमता याची देखील चांगली आहे. तसेच टिकवण क्षमता आणि त्यासोबतच जर जास्त काळासाठी जर हा कांदा राहत असेल तर याचा कलर सुद्धा टिकून राहतो, त्यामुळे ह्या वाणाची सुद्धा प्रचलिती खूप चांगली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आहे समर्थ सीडचा लक्ष तीनशे तीन. हा वाण देखील अहिल्यानगर भागातील म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा जो हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये हा लागवड केला जातो. तसेच महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये सुद्धा हा कांदा जो आहे हा लागवड केला जातो. त्यासोबतच याची सुद्धा कलर, टिकवण क्षमता, त्यासोबतच साठवणूकसाठी हा कांदा अतिशय चांगला आहे आणि साईजमध्ये सुद्धा हा वाण अतिशय चांगला चालतो, त्यामुळे याचीही प्रचलिती खूप चांगली आहे. तर आहे राही सीडचा फरसुंगी प्लस. हा वाण देखील अतिशय चांगला आहे, मार्केटमध्ये चाललेला आहे आणि विशेष म्हणजे याचा कलर आणि साईज ही खूप चांगली ठरते. जर तुमचं नियोजन अतिशय पक्क असेल तर चांगल्या प्रमाणामध्ये साधारण एक नंबर दोन नंबर ही जी साईज आहे साधारण साठ एम एम पासून अगदी शंभर एम एम पर्यंत जी साईज आहे ही आपल्याला पाहायला मिळते. तसेच साठवणुकीसाठी सुद्धा हा कांदा अतिशय चांगला आहे जो महाराष्ट्रामध्ये प्रचलित आहे आणि काही वर्षांपूर्वी हा वाण जो आहे महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यभर गाजलेला आहे, त्यामुळे या वाणाबद्दल आणखी खूप जास्त माहिती सांगण्याची गरज नाही. त्यासोबतच पुढचा जो वाण आहे हे बेला सीडचा तेजस. तेजस हा वाण सुद्धा अतिशय चांगला आहे आणि याने सुद्धा बऱ्यापैकी मार्केट आता कॅप्चर केलेलं आहे. तर हा वाण देखील त्याच कॅटेगरीमध्ये येतो. सर्वसाधारण एकशे वीस दिवसांचा कालावधी ही प्रत्येक वाण यामध्ये घेतात. त्यासोबतच प्रत्येक वाणामध्ये गुलाबी कलर टिकून राहतो, साठवणुकीसाठी अतिशय चांगला आहे. साधारण पाच सहा किंवा अगदी सात महिने सुद्धा या कांद्यांना काहीही होत नाही. अशी ही साधारण आपण पाहिलेली वाण जी आहेत तर ही मार्केटमध्ये प्रचलित आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा अजून भरपूर सारे वाण आहेत जे तुम्ही खरेदी करू शकता, परंतु आपल्याला त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला नियोजन माहिती नसेल किंवा नियोजन काय करावं, रोप कसं टाकावं, त्याची बीज प्रक्रिया कशी करावी, त्याचं खत व्यवस्थापन कसं करावं याची माहिती जर तुम्हाला नसेल तर आमच्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे जी तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने आपल्या रोपवाटिकेचं संगोपन करू शकता, खत व्यवस्थापन करू शकता. तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक वेळोवेळी फवारणी याची माहिती देखील तिथे तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे नक्की जा आमच्या चॅनलवर, Palvi Agrico या यूट्यूब चॅनलवर, तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यासोबतच इतर महत्त्वाची देखील माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला शेतीविषयक जर मार्गदर्शन मिळत नसेल तर आमच्या Palvi Agrico या कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा, ज्या ठिकाणी तुम्हाला शेतीविषयक संपूर्ण माहिती दिली जाईल. तसेच अशाच व्हिडिओसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.